नमस्कार मंडळी, मी प्रिया पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं स्वागत करते आपल्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तर बऱ्याच वेळा काय होतं, कामाच्या घाई गडबडीत किंवा वेळेच्या अभावी आपण मसाला मिक्सरला बारीक करतो, पण अशा वेळेस थोडं थोडं करून मिक्सर भरपूर खराब होतं आणि वेळ कमी असल्यामुळे आपण ते वेळच्या वेळी स्वच्छसुद्धा करत नाही. तर अशा वेळेस फक्त एक ट्रिक वापरून आपल्याला हे मिक्सर एकदम नवीनसारखं करता येतं. किंवा बऱ्याचदा काय होतं, पांढऱ्या मिक्सरचा रंग नंतर साफ करून करून थोडासा पिवळसर पडतो. अशा वेळेससुद्धा तुमचं मिक्सर पुन्हा हे पांढरं शुभ्र एकदम होणार आहे. त्याच्यासाठी घरातच उपलब्ध एका वस्तूपासून आपण हे मिक्सर क्लीन करणार आहोत. जास्त वेळसुद्धा तुमचा जाणार नाही आहे. तर चला मग बघूया. तर त्याच्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, या ठिकाणी मिक्सरला सुरुवातीला जो काही ओपन भाग आहे त्या ठिकाणी अशा पद्धतीने मी चिकटपट्टी लावून घेतलेली आहे, म्हणजे जेणेकरून इलेक्ट्रिक वस्तू असल्याकारणाने पाणी आतमध्ये जाणार नाही. त्यानंतर एक कॉटनचा कपडा अशा पद्धतीने ओला करून घ्यायचा आणि मिक्सरला ते पाणी लावून घ्यायचं आहे. जास्त पाण्याचा आपण कुठेही वापर करणार नाही. तर आपल्याला आता घ्यायचा आहे एक कुठलाही खराब झालेला ब्रश जो की आपण यूज करत नसेल, आणि त्यानंतर कुठलीही व्हाईट जी टूथपेस्ट आहे ती तुम्ही या ठिकाणी घेऊ शकता, कोलगेटचा सुद्धा वापर करू शकता. त्यानंतर आपल्याला ह्या ब्रशने अशा पद्धतीने हे टूथपेस्ट संपूर्ण मिक्सरला लावून घ्यायची आहे. आता मी या ठिकाणी ब्रशचा वापर करत आहे. जर तुमच्याकडे अशा पद्धतीचा ब्रश नसेल तर तुम्ही साधी स्पंजची घासणी असते त्याचासुद्धा या ठिकाणी वापर करू शकता. ब्रशला अशा पद्धतीने आता आपण घासून घेणार आहोत ब्रशने. तर तुम्ही बघू शकता लगेचच्या लगेचच ही घाण निघण्यासाठी मदत व्हायला लागलेली आहे. तर जास्त जोरसुद्धा लावा लागत नाही, जास्त मेहनत करावी लागत नाही किंवा जास्त कुठल्या महागड्या वस्तूसुद्धा या ठिकाणी वापरायची गरज नाही. तर मी थोडा थोडा ब्रश पाण्यामध्ये बुडवून घेत आहे, जेणेकरून जी टूथपेस्ट आहे जी एकदम कोरडी व्हायला नको आणि आपले मिक्सर हे व्यवस्थित घासून व्हायला हवे. तर अशा पद्धतीने मी थोड्या थोड्या पाण्याचा वापर करत आहे, जास्त पाण्याचा तुम्ही वापर करू नका. तर संपूर्ण साईडला मी अशा पद्धतीने घासून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला एक कपडा ओला करून घ्यायचा आहे आणि त्या ओल्या कपड्याने आपल्याला हा मिक्सर हा पुसून घ्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकता आत्ताच मिक्सर हा किती स्वच्छ दिसायला लागलेला आहे. फक्त एकाच वेळेस मी ब्रशने घासून घेतलेला आहे. तर ओल्या कपड्याने पुसल्याच्या नंतर आपल्याला पुन्हा एकदा कोरड्या कपड्याने पुसून घ्यायचं आहे. तर बऱ्याचदा काय होतं की आपण एखादी चटणी वगैरे किंवा काळा मसाला करतो, पुदिन्याची कोथिंबीरीची चटणी करतो, अशा वेळेस मिक्सर हा जास्त खराब होतो, त्याला डाग पडतात आणि त्या वेळच्या वेळी जर साफ केले नाही तर अशा पद्धतीने अजिबात मिक्सर हा खराब होऊन जातो.
तर तुम्ही शक्यतो वेळच्या वेळेस मिक्सर स्वच्छ करत जा किंवा जर जास्त टाईम नसेल तर तुम्ही अशा पद्धतीने ही ट्रिक वापरून मिक्सर एकदम स्वच्छ नवीनसारखा करू शकता. आणि जो काही थोडासा पिवळसर पडलेला त्याचा कलर होता तर तुम्ही बघू शकता एकदम मिक्सर पांढरा शुभ्र असा दिसत आहे. आता आपण चिकटपट्टी ही काढून घेणार आहोत. त्यानंतर जिथं जिथं राहिलेलं आहे त्या ठिकाणी पण स्वच्छ करून घ्यायचं. आणि ह्या ज्या काही खाचा आहेत त्या लवकर तिथली घाण निघत नाही किंवा ब्रश, घासणी किंवा आपले बोटसुद्धा त्या ठिकाणी जात नाही. तर त्यासाठी काय करायचं आहे, अशा पद्धतीने एक सुरी घ्यायची आणि त्या सुरीमध्ये कॉटनचा एखादा कपडा घालून घ्यायचा आणि अशा पद्धतीने ते आपल्याला आतून स्वच्छ करून घ्यायचं. ते स्वच्छ पण होतं आणि छान पुसल्या पण जातं. तर तुम्ही बघू शकता मिक्सर एकदम क्लीन आपला झालेला आहे आणि पांढरा शुभ्र दिसत आहे. तुम्हाला ही ट्रिक कशी वाटली मला कमेंट करून नक्कीच कळवा. ह्या आधी पण मी तुमच्यासोबत मिक्सर क्लिनिंगचा एक व्हिडिओ शेअर केलेला आहे, त्याची लिंक मी तुम्हाला खाली देते, तिथे जाऊन तो सुद्धा नक्की पहा. आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.